नमस्कार, माझं नाव अमित गजमल. आज आमच्या कंपनीला गेली 44 वर्ष या गावामध्ये झालेली आहेत साफईस्ट कंपनी म्हणून. या साफईस्ट कंपनीमध्ये गेल्या 26 तारखेला जो काय प्रकार घडलेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही कामगारांनी एक एल्गार उभारलेला आहे. कंपनीला त्या संदर्भात सविस्तर आम्ही पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे. असणारे तालुक्याचे आमदार किंवा असणारे सगळे शासकीय अधिकारी यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. गेल्या 26 तारखेला आमच्या कंपनीमध्ये अचानक रात्री 9:30 वाजता आम्हाला सर्व कंत्राटी कामगारांना त्यांनी कंपनी बंद असा एक मॅसेज दिला. रात्री 9 वाजेपर्यंत कंपनी चालू होती त्या दिवशी, पण रात्री 11 नंतर ज्या वेळेला आमची शिफ्ट सुटायची वेळ आली त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की बाबा कंपनीचं प्रोडक्शन कमी आहे किंवा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आणि रॉ मटेरियल नाही, त्याच्यामुळे आपली कंपनी बंद करण्यात आलेली आहे. आम्हाला त्याची पूर्वकल्पना किंवा आमच्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना ही पूर्वकल्पना देण्यात आलेली नव्हती. त्या संदर्भात रात्री आम्ही सर्व कामगार 26 तारखेला रात्री आम्ही त्यांच्यासमोर भरपूर प्रयत्न केलेले की बाबा कंपनी बंद नाही करायची, आम्ही काम करण्यास तयार आहोत, पण कंपनीने कुठलाही आमचा प्रकरण ऐकून घेतलं नाही. त्या रात्री आम्ही भरपूर संघर्ष केला. त्याच्यानंतर सकाळी 26 तारखेला 27 तारखेला असणारे प्रशासकीय अधिकारी आमचे आमदार साहेब हे सगळे येऊन त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आम्हाला एक लिखित असं एक लेटर दिलं होतं की त्याच्यावरती काही मागण्या होत्या, म्हणजे त्यांचे काहीतरी प्रश्न होते की बाबा आम्ही सांगू ते काम करा किंवा तुम्ही ह्या डिपार्टमेंटमधून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये काम करा, सुट्ट्या मारलात तर तुम्ही आम्हाला सांगून सुट्ट्या मारायच्या किंवा दारू पिऊन कामावरती येणं नाही, असे आम्हाला लेटर दिलं होतं. त्याच्यावरती आम्ही सह्या, त्या सह्यांमध्ये आपल्या परिवाराच्याही सह्या त्यांनी मागितल्या होत्या. ॲक्च्युली तो परिवाराच्या सह्या का हे आम्हाला मुळात कळलेलंच नव्हतं, हा प्रश्न का उपस्थित, म्हणून आम्ही त्याला थोडा प्रतिकार केला की आम्ही आमची सही देऊन कंपनीमध्ये येण्यास तयार आहोत, पण आम्ही आमच्या परिवाराच्या सह्या देणार नाही, त्याच्यामध्ये पत्नी आणि आईवडिलांपैकी एक अशा सह्या होत्या. त्याच्यानंतर असणारे स्थानिक आमदार यांच्या सलोख्याने तो प्रश्न थोडा सुटला. त्याच्यानंतर आम्ही एक सहीनुसार आतमध्ये जाण्यास तयार झालो. आतमध्ये गेल्यानंतर आमचे सगळे कामगार त्यांनी ॲट ए टाईम एकदाच घेतले नाही, 240 कामगारांवरती हा अन्याय झालेला आहे. त्याच्यापैकी 130 कामगारांनाच आतमध्ये घेतले गेलं. या विषयावरती तोडगा म्हणून असणारे आमचे आमदार साहेब यांनी सांगितलं की बाबा 130 कामगारांचा तुम्ही विचार केलात तर बाकीचे 114 कामगार जे आहेत त्यांचं कसं काय? तर त्यांनी सांगितलं की आम्ही येत्या 5 दिवसात घेतो. पण त्याच्यानंतर सही देऊनसुद्धा बाकीच्या उरलेल्या कामगारांना त्यांनी आज तागात कामावरती घेतलेलं नाही आहे.
तर त्या कामगारांच्या संदर्भात आम्ही आता 14 तारखेला संप पुकारलेला, म्हणजे संप म्हणजे उपोषण आम्ही करणार आहोत असं त्यांना एक आम्ही लेटर दिलेलं आहे. मध्ये आहोत, पण आम्हाला त्यांनी कुठल्याही प्रकारे जो पॉझिटिव्ह जो विचार आहे कामगारांकडून जो त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, म्हणून आम्हाला आमच्या असणाऱ्या स्थानिक आमदारांचा आम्हाला मदत घ्यावी लागली आणि त्यांच्यामार्फत त्यांच्या सलोख्याने म्हणजे त्यांच्या मध्यस्थीने आम्ही हा एक निर्णय काढला की बाबा आहेत 130 कामगार घेत आहेत तर तुम्ही एक सही मान्य करून आतमध्ये जा.
इथल्या स्थानिक आमदारांकडून
3 सह्या आम्ही मान्य केलेल्या नाहीत, एका सहीने मान्य झालं, त्याच्यानंतर आम्ही 130 कामगार आतमध्ये गेलो. तो सगळ्यांच्या विचारानेच आम्ही आतमध्ये गेलो.
त्यांचं आजही असं म्हणणं आहे की 3 सह्या दिल्यानंतर कामावर रुजू करून घेणार.
नाही.
नाही,
एका सहीवरती तयार झाले होते. आमची एक सही आणि कॉन्ट्रॅक्टरची.
पण एका सहीवरती तयार होऊन 130च कामगार त्यांनी घेतले.
130 कामगार पण जायला तयार नव्हते, कारण कंपनीची आज जी आज भूमिका आहे काम करून घ्यायची कामगाराची, ती वेगळ्या पद्धतीची आहे. एखाद्या जो इंग्रजांच्या काली जो काळ होता की गुलामगिरीचा, त्या पद्धतीचं कंपनीचं धोरण चाललं आहे कामगाराबद्दल.
गुलामगिरी
त्यामुळे 130 कामगारही जात नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की 240 कामगार आम्ही एकत्र येणार, पण आम्ही आमदारांच्या मार्फत किंवा त्यांच्या सगळ्यांच्या मार्फत आम्ही त्या 130 लोकांची समजूत घालून ते 4 दिवस कामगारांना पाठवले. पण त्यांची पण आता अशी भूमिका आहे की कामगारांना भरपूर त्रास दिला जातो यात कंपनीत.
कशा प्रकारचा त्रास दिला जातो?
जो कामगार एक ठिकाणी काम करायचा तिथे त्याला 4-4 ठिकाणी काम करायला लागते. मुळात एखाद्या कामगाराला जर वॉशरूमला जायचं झालं तर तो साहेब म्हणतोय की मी सांगितल्याशिवाय जायचं नाही, असा अन्याय तिथे कामगारांवर चालला आहे. जिथे एक कामगार एक एक दोन चार कामगार एका ठिकाणी काम करायचे, तिथे एका कामगाराला काम करायला लावतात.
240मधले 120 काय घेतले ते सिलेक्ट कुणी केले? तुम्ही केले की त्यांनी केले?
नाही, कंपनीने गरजेपुरते केलेले आहे. म्हणजे ज्या डिपार्टमेंटला खरोखर एखाद्या व्यक्तीची गरज आहे, इम्पॉर्टंट आहे, त्या व्यक्तीला फक्त त्यांनी आता पुढे घेतलेलं आहे. कारण की आम्हालाही माहिती आहे, समस्त कामगारांनाही माहिती आहे की नवीन मॅनपॉवर जर भरली, काही लेडीज असतील किंवा जेंट्स असतील, त्यांच्याकडून ते प्रोसेस पूर्ण होणं पॉसिबल नाही आहे, हे त्यांनाही माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी निवडक असे लोक फक्त घेतलेले आहेत.
आता ही सगळी तुम्ही मंडळी आहात ती इथली लोकलच आहात, बरोबर आहे?
हो हो हो.
या पंचक्रोशीतली आहात. 26 तारखेला हा इन्सिडेंट घडला, बरोबर आहे? 26 तारखेपासून तुम्ही सगळे वाऱ्यावर आहात. इथलं पॉलिटिकल बरं, इथलं कॉन्ट्रॅक्टर, इथलीच नवीन नेऊन इथलीच परत नियुक्ती केली जाते. तुम्हाला सगळं बेघर केलं, मग तुमची दाद कुणी आत्तापर्यंत कुणी घेतलीच नाही एवढी ह्याच्यातनं?
फक्त आमदार साहेब आहेत आपले तालुका.
नाही नाही, म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे त्यांच्या दृष्टीने तुम्ही चुकीचे आहात की कंपनी चुकीची आहे, काय नेमकं? ते कंपनीची बाजू घेत आहेत की कसं काय?
अजून सर, अजून तरी आम्ही शांततेतच केलेलं आहे सगळं काय. आम्ही एक मदतीचा हात, कुठेतरी आमची लोकं कुठेतरी वयात आलेली लोकं जर ह्या वयात जर कंपनीतून बाहेर काढते तर त्यांचं पुढचं फ्युचर हे पूर्ण संपून जाण्याचं आहे. म्हणून आम्ही स्वतःहून म्हणून मदतीचा हात म्हणून आम्ही आमचे आमदार साहेब आहेत यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडून आम्हाला हा असा मार्ग भेटला की बाबा आपण मध्ये काहीतरी एक सुवर्णमध्ये काढू, सह्या मारा तुम्ही जा, आपली पण बाजू कुठेतरी पाहिजे प्रशासनाला उद्या सांगायला, म्हणून आम्ही हा घेतलेला निर्णय आहे.
पण मग आमदारांच्या मध्यस्थीने जेव्हा 240 पैकी 130 लोकांना घेतली, त्यावेळेला परत आमदारांकडे तुम्ही गेलेत नाही की अर्धी लोकांचा अजून न्याय मिळालेला नाही?
नाही, आम्ही गेलो गेलो.
गेलो, त्यांच्या चर्चा चालू आहे, पण ते अद्याप या आमदार साहेबांच्याही प्रश्नाला काही उत्तर देत नाही कंपनी कुठल्या प्रकारचं.
हां.
त्यामुळे ह्याच्या पुढे आम्ही 14 तारखेला संप करणार आहे असं जाहीर केलं.
ते लोक तुमच्यावर बस.
130 कामगार जे कामाला गेलेत, ते जे कामगार एक कामगार जिथे काम करायचं तिथे एका कामगारा दोन कामगार काम करायचे तिथे एका कामगाराला काम करायला लावत आहेत आणि कामगारांना वेगवेगळ्या पद्धतीने त्रास द्यायचा मॅनेजमेंटनी सुरुवात केलेली आहे. तर कामगारावर भरपूर अन्याय होत आहे, त्यासाठी आम्ही 14 तारखेला संप पुकारतो.
आता कंपनीने सांगितल्यानुसार की रॉ मटेरियल आमच्याकडे नाही, तरीसुद्धा आम्हाला बाहेर काढल्यानंतर आता लेडीज वर्ग असा भरायचं चालू आहे कंपनी.
इतर कामगार
इतर कामगार भरतायत, लेडीज भरतायत, जेंट्स भरतात, असं चालू आहे. आणि ते प्रशासनाला असं सांगतायत की आमच्याकडे काम नाही आहे, काम नाही आहे. मग काम नसताना त्यांनी लेडीज आणि जेंट्स कशासाठी भरतायत? हे भरपूर लेडीज आणि जेंट्स भरायचा प्रकार चालू आहे आता कंपनीत.
आणि हे सगळं करत असताना मी शेखर सपकाळ, वालोटी सापेक्ष कंपनीत कार्यरत आहे, आता बाहेर आहे. मुद्दा आहे, मला एवढंच म्हणायचं आहे की हे आता जे लेडीज वगैरे भरतात, म्हणजे आमचे 114 माणसं बाहेर ठेवून तिथं जवळ 80 लेडीज भरलेत. काम नसेल तर ते 80 लेडीज कशासाठी? हा एक माझा हे आहे. आणखी दुसरी गोष्ट, असणारे स्थानिक लोक जे आम्हाला तरी पंचक्रोशी गावात सपोर्ट करणार आणि ते आम्ही अपेक्षा करणार सपोर्ट व्हावं आम्हाला. पण दुसरी गोष्ट, इथलेच कार्यकर्ते असे आहेत की ते कुठल्या तरी पदावर आहेत, कुठल्या तरी पक्षाच्या पदावर आहेत. ते 234 पोरांचा न विचार करतात ते स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेऊन आतमध्ये काम करतायत. हा एक प्रकारचा अन्यायच होतो आणि स्थानिक लोकांकडून होतोय परत.
पण तुम्हाला आता अन्याय नेमका कंपनीवाले करतात की तुमचे पुढारी करतात?
हे करती मला म्हणायचं आहे की ते 80 लेडीज वगैरे कामगार भरतायत ना आता, ते अन्याय कामगारच करतायत, ते स्थानिकच करतात ना,
नाही, ठेकेदार पण आहे.
ते 80 लेडीज इथले आहेत की बाहेरचे आहेत?
ठेकेदार, नवीन ठेकेदार घेऊन बाहेरच्या म्हणजे पंचक्रोशीतले आहेत, पंचक्रोशीतले
नाही, पंचक्रोशीतल्या तुमच्या गावातल्या पण आहेत की बाहेरचे पण आहेत?
नाही, जवळच्या गावातले नाही.
परफेक्ट आमच्या गावातले नाही, म्हणजे शेजारच्या गावातले, म्हणजे ती बातमी सगळ्या गावातल्या माहिती आहे, इथं माहिती आहे सगळं काय घडते ते, तिथल्या पण येतात ना लेडीज.
नाही, असू दे, पण मग तुम्हाला बाकीच्यांनी सपोर्ट काय केला नाही? आता तुम्ही एवढे 240 एक
नाही, तुमच्या कंत्राटदार ठेकेदाराचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
ठेकेदारांचं म्हणजे आमच्या असणाऱ्या पहिल्या ठेकेदारांचं, त्यांना आम्ही एक प्रश्न विचारला, पण ते नवीन कॉन्ट्रॅक्टर आले त्यांचं काय, ते म्हणतात आमच्या पोटासाठी आले, असं त्यांना उत्तर दिले. आमच्यासमोर ते अजून ठेकेदार भेटलेले नाही जे नवीन आता दोन आहेत ते.
तुमचं
नाही नाही, हा कॉन्ट्रॅक्टर नवीन नेमला आहे.
हां, नवीन नेमलेत. आता जो दोन कॉन्ट्रॅक्टर आहेत ते लेडीजने जेंट्स भरतात, हे नवीन कॉन्ट्रॅक्टर आहेत.
कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट
आता जे आमच्याकडे सात जण होते त्याच्यापैकी कोणी नाही.
नाही, मग तुमचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
आमचे 7 कॉन्ट्रॅक्टर आहेत एकूण.
मग त्यांच्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
त्या कॉन्ट्रॅक्टरशी आमची चर्चा झाली असता त्यांनी कंपनीशी संवाद केला असता त्यांनी कंपनीने असं सांगितले की तुम्ही तुमच्यापुरतं मर्यादित बोलायचं, बाकीचे आम्ही काय करतोय कंपनीत ह्या गोष्टी आम्हाला विचारायच्या नाही.
तुमच्यावर जी अचानकपणे कारवाई झाली तर ही कारवाई होण्यापूर्वी तुमच्याकडून अशा प्रकारची कुठली चूक झालेली होती? कारण आता तुम्ही मगाशी म्हटलं की दारू पिऊन यायचं नाही वगैरे वगैरे जे काही नियमावली त्यांनी दिली, तर अशा प्रकारचे प्रकार तुमच्याकडनं काय घडले होते का?
गेली 44 वर्षे कंपनी चालू आहे. तिथे नाही म्हटलं तरी 90% परमनंट लोक होती. आता तिथे जवळजवळ कॉन्ट्रॅक्ट बेस 90%, 10% परमनंट लोक राहिले. पण असा पहिला कंपनीचा पहिला हेतू होता की जे कामगार काम करत होते तर त्यांच्यावर अंकुश ठेवून काम करून घेणं.
काम करून
जरी परमनंट कामगार असला तर एखाद्या कामगाराला लागलं बिगलं तरी कुठल्या प्रकारचं ते कंपनी सहकार्य करत नव्हती. आणि हे 2-2.5 वर्ष ह्याच्या आधी आम्ही सगळे कामगार एकत्र आलो कॉन्ट्रॅक्ट बेस आणि संघटित होऊन कंपनीवर जे कंपनीच्या कामगारांच्या विरोधात जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टीवर आम्ही लढा करायला लागलो आणि त्याच्यात बदल व्हायला लागला. हे कंपनीला कुठेतरी जाणवायला लागलं, त्यामुळे कंपनीने डायरेक्ट कामगारांना ॲक्शन घेतली.
मग त्या प्रकारचं तुमच्याकडनं वागणूक झालेली नाही, दारू पिऊन जाणे, एक्स्ट्रा कामाला नकार देणे वगैरे.
आम्ही त्याबद्दल एखाद्या
त्याच्यावर आम्ही नियम पण ठेवले होते. म्हणजे आम्ही ठरवून कामगारांनी नियम त्यांना सांगितले होते की एखादा प्रॉब्लेम असं झाला कोणाचं झालं तर पुढं आम्ही तयारी केली होती की त्याला आपण 8 दिवस ब्रेक देऊया, असं सगळ्यांनी सर्वानुमते ठरवलं. दुसऱ्यांदा भेटलं तर 15 दिवस ब्रेक देऊया, तिसऱ्यांदा भेटलं तर 30 दिवस, चौथ्यांदा आपण त्याला सस्पेंड करूया, असं आम्ही मॅनेजमेंटने आम्ही
चांगलं होतं हे,
हां,
ठरवलं होतं
चांगलं होतं हे.
ठरवलं.
आणि ते लिखित स्वरूपात केलेलं आहे. त्यामुळे हा मुद्द्याचा एक विषय येतच नव्हता, कारण आम्ही स्वतः नियम तुम्हाला सांगितले की असं करा.
पण हा मध्यंतरी आता त्या ह्यानी व्यवस्थापकांनी तुमच्या विरोधात काही इथल्या लोकांविरोधात काहीतरी गुन्हा दाखल केला, काय तो प्रकार नेमका?
हा इथे स्थानिक लोकांचा विषय आहे,
नाही, ते स्थानिक लोकांचा,
स्थानिक लोकांचा विषय आहे,
स्थानिक लोकांचा विषय म्हणजे
आणि
कामगारांचा विषय नाही,
कामगार
कामगार त्याच्यामध्ये नाही
कामगारांचा विषय नाही
कामगार.
आहेत.
तुम्ही आता 14 तारखेला कुठे बसणार आहात उपोषणाला?
कंपनी समोर
कंपनी
आणि या गोष्टीसाठी आपले तालुक्याचे आमदार आणि त्यांचे असणारे सहकारी यांच्यामार्फत सगळं आमच्या त्या त्या पक्षाचा आम्हाला सहकार्य आहे. त्यांचंच आज आतापर्यंत आम्हाला कामगारांना आहे.
त्यांच्या आधारे आम्ही चालतो, त्यांच्या शब्दावरच्या हिशोबात जातो.
म्हणजे आत तुमचेच लोक गेलेत, आत 130 वगैरे काही जे लोक गेलेत त्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे का?
आहे.
होय.
त्याच्यातली लोक आलेत सुद्धा आपल्याकडे.
अच्छा.
खरं सुरुवातीला 280 लोकांना कमी केलं.